मनाचे श्लोक या ग्रंथात दोनशे पाच श्लोक असून ते भुजंग प्रयात छंदामध्ये लिहिले गेले आहेत. या ग्रंथाच्या निर्मितीची कथा विलक्षण आहे. चाफळच्या राम मंदिरात रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटाने साजरा होत असे. हजारो लोक त्यासाठी येत असत. छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून त्यासाठी धनधान्याची मदत येत असे. एकदा काही कारणामुळे ती वेळेवर येऊ शकली नाही. उत्सव आठ दिवसांवर येऊन ठेपला. सर्व शिष्यमंडळी काळजीत पडली. पण समर्थांनी धीर दिला आणि रात्री आपले शिष्य कल्याण स्वामी यांना घेऊन ते बसले. समर्थ श्लोक सांगत होते आणि कल्याण स्वामी लिहून घेत होते. सकाळपर्यंत दोनशे पाच श्लोक सिद्ध झाले. समर्थांनी आपल्या सर्व शिष्यांना हे श्लोक गात भिक्षा मागण्यास सांगितले. तेव्हा खूप धनधान्य मिळाले. इकडे शिवाजी महाराजांची मदतही पोहोचली आणि राम जन्मोत्सव खूप थाटाने पार पडला. श्री समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये मानवी मनास उपदेश केला आहे. ह्याला मनोबोध असेही नाव आहे. मनुष्याच्या विचारास व आचारास प्रेरणा देण्याचे काम मनच करते. ते चंचल असते. ते विकारांना लवकर बळी पडते. भक्तीसाठी व परमार्थासाठी मनावर चांगले संस्कार घडवून ते मजबूत करावे लागते. म्हणून श्री समर्थांनी मनाला सज्जन असे संबोधून त्याला अनुकूल बनविण्याचा प्रयत्न केला आहे. मनाची शक्तीच मनुष्याला पारमार्थिक प्रगती करण्यास मदत करते हे ओळखून श्री समर्थांनी सर्व गोष्टी मनाला समजावून दिल्या आहेत. श्रीराम. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जो इंद्रियांचा स्वामी आहे, जो सत्व रज तम या त्रिगुणांचे अधिष्ठान आहे आणि जो निर्गुणाचा आरंभ आहे, त्या गणेशाला व परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी या चार वाणींचे मूळ असलेल्या देवी शारदेला मी नमस्कार करतो आणि अनंत स्वरूप असलेल्या ईश्वराचा मार्ग सांगतो. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. हे सज्जन मना, तू भक्ती मार्गाने जा, म्हणजे तुला ईश्वराची प्राप्ती आपोआप होईल. समाजामध्ये जी निंद्य कर्मे मानली आहेत ती तू सोडून देऊन समाजाने जी चांगली कर्मे मानली आहेत ती तू मनापासून कर. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. पहाटेच्या वेळी भगवंताचे चिंतन करावे आणि नंतर वाणीने रामाचे नाव घ्यावे. सदाचरण हे श्रेष्ठ असते, ते कधीही सोडू नये. जो सदाचाराने वागतो तो मनुष्य या जगात धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. हे मना, दुष्ट वासना बाळगू नकोस, कधीही पापबुद्धी ठेवू नकोस, आपला धर्म आणि नीती कधी सोडू नकोस, नेहमी अंतरात सारासार विचार करीत जा.
मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्यसंकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. हे मना, पापाची वासना बाळगू नकोस. नेहमी अंतिम सत्य असलेल्या ईश्वराच्या प्राप्तीची इच्छा धर. विषयांमध्ये सुख असते अशी चुकीची कल्पना करून घेऊ नकोस. विषय विकारात बुडल्यास जगात छी थू होते. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मदा सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. हे मना, क्रोध हा शेवटी दुःख देणारा आहे, म्हणून त्यापासून दूर राहा. कामवासना ही अनेक प्रकारचे दोष उत्पन्न करणारी आहे, म्हणून तिच्या अधीन होऊ नकोस. तसेच कुणाचा मत्सर करू नकोस आणि कधी ढोंग करू नकोस. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे नीववावे. हे मना, नेहमी मोठे धैर्य धारण करावे. कोणी अपशब्द बोलले तर ते शांतपणे सोसावे. स्वतः नेहमी नम्रतेने बोलावे आणि आपल्या बोलण्याने सर्वांना समाधान द्यावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परिअंतरी सज्जना निववावे. हे मना, जीवनामध्ये अशी कामे करावीत की मृत्यूनंतरही मागे कीर्ती उरावी. लोकांच्यासाठी स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवावा आणि सज्जन लोकांना समाधान द्यावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नरे पापसाचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. हे मना, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा बाळगू नये. अत्यंत स्वार्थबुद्धी नको. त्यामुळे पापाचा संचय होऊ लागतो. त्यामुळे पापाचे फळ भोगावे लागते. ते दुष्कर्म होय. पापे करून सुद्धा मनासारखे झाले नाही तर पदरी दुःखच येते. सदा सर्वदा प्रीतिरामी धरावी, दुःखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. हे मना, नेहमी भगवंताचे प्रेम बाळगावे. दुःखाची जाणीव ठेवू नये. देहाला जे कष्ट होतात त्यात सुखच मानावे. नेहमी विवेक बाळगून आत्मस्वरूपामध्ये मग्न राहावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मना त्वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. हे मना, या जगात सर्व तऱ्हेने सुखी असा कोण आहे हे तूच विचार करून शोधून काढ. अरे, जगात सर्व तऱ्हेने सुखी कोणीही नाही. पूर्वजन्मी जे कर्म केलेले आहे त्याप्रमाणे तुला या जन्मी भोगावे लागते. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी.
हे मना, दुःखाचा विचार करीत बसू नकोस. दुःख आणि काळजी करू नकोस. विवेकाने देह हाच आत्मा ही बुद्धी सोडून द्यावी आणि देहबुद्धी सोडून मुक्तीचा आनंद घ्यावा. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वही बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. हे मना, रावणाचे शेवटी काय झाले? पापवासनेमुळे त्याचे सर्व साम्राज्य नष्ट झाले. म्हणून दुष्ट वासना लगेच टाकून दे, कारण काळ हा बळेच पाठलाग करीत आहे. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. पूर्वजन्मीच्या कर्माप्रमाणे मनुष्यास जन्म मिळतो, परंतु शेवटी तो मृत्यूच्या मुखात जातो. जगात मोठे मोठे पुरुष होऊन गेले, पण ते सर्व मृत्यूच्या मार्गानेच गेले. आजपर्यंत अगणित लोक जन्मले आणि मरून गेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. हे मना, खरे तर हे जग म्हणजे मृत्युलोक होय. तरीही जिवंत असेपर्यंत सर्वजण मी मी करीत असतात. आपण चिरंजीव आहोत असे सर्वजण समजतात, पण मृत्यूची झडप पडताच सर्व टाकून त्यांना अकस्मात निघून जावे लागते. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. एक मनुष्य मरतो तेव्हा दुसरा त्याच्यासाठी शोक करीत बसतो, पण तो दुसरा मनुष्यही मृत्यूकडे वाटचाल करीत असतो. जगात माणसाचा लोभ कधी पुरा होत नाही, म्हणून मन बेचैन असते आणि वासना उरल्यामुळे पुन्हा जन्म मरणाचे दुःख भोगावे लागते. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. मनुष्य हा विनाकारण काळजी करीत असतो. जे व्हायचे ते अचानक होऊन जाते. जीवनात ज्या घटना घडतात व जे काही भोगावे लागते ते पूर्वकर्मामुळे होय. अज्ञानी मनुष्य मात्र काही दुरावल्यास दुःख मानतो. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. हे मना, एका रामा वाचून तू कशाचीही आशा धरू नकोस. स्वार्थासाठी कुणाही मनुष्याची स्तुती करू नकोस. वेद, शास्त्रे व पुराणे ज्या ईश्वराची स्तुती करतात त्याची स्तुती करणे हेच योग्य होय. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे.
हे मना, सत्य कधीही सोडू नकोस आणि जे असत्य आहे त्याचा आधार घेऊ नकोस. जे सत्य आहे ते सत्यपणे बोलावे आणि जे असत्य आहे ते सर्व सोडून द्यावे. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. गर्भवासात आईच्या उदरात असताना जीवाला फार यातना सहन कराव्या लागतात. गर्भामध्ये असताना तोंड खाली करून सर्व बाजूने वेढल्यामुळे जीव उकडून निघतो. म्हणून गर्भवास अतिशय दुःखमय आहे.